सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटने यंदाही अभिमानास्पद यशाची नोंद केली आहे. संस्थेचे प्राचार्य सुभाष भारती यांनी दिलेल्या माहितीनुसार तृतीय वर्षातील तब्बल एकशे आठ विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. बजाज ऑटोमध्ये अकरा, इंडोस्कोप बारा, कायनेटिक इंजिनिअरिंग तेरा अशा एकूण नऊ कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी मिळाल्या आहेत. ही निवड फायनल निकालाआधी झाली असून यामागे संस्थेच्या सचिव चैतालीताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्या जाणाऱ्या सातत्यपूर्ण कॅम्पस इंटरव्ह्यूचा मोठा वाटा आहे. संस्थेचे चेअरमन माजी आमदार अशोकराव काळे, आमदार आशुतोष काळे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटने केवळ शिक्षणच नाही तर विद्यार्थ्यांच्या भविष्याची हमीही दिली आहे आणि हेच त्यांच्या यशाचे गमक आहे. जामखेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडलं. यावेळी अनेक मान्यवरांचा पक्षप्रवेश झाला. तर अजितदादांनी रोहित पवार यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करत रस्ते, पाणी, एस टी, स्थानिक व औद्योगिक वसाहतीच्या प्रश्नांवर नाराजी व्यक्त केली. रोहित पवार आमच्यासोबत असताना निधी आला, आता ते नाही तर रोहित पवार आमच्यासोबत असताना निधी आला, आता ते नाहीत, त्यामुळे प्रश्न वाढलेत असं दादा म्हणाल्या. तसंच दुष्काळी भागासाठी पश्चिम महाराष्ट्रातून पाणी वळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान शिवसेना, काँग्रेस आणि इतर पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संजय राऊत यांच्यावरही नाव न घेता टोला लगावलाय. सकाळी उनी दुनी काढणाऱ्यांकडे आमचा वेळ नाही असं ठणकावून सांगितलंय. तर प्रवक्ते उमेश पाटील यांनी आमदार रोहित पवार यांना थेट डिवचलंय. सेल्फी काढून रस्ता होत नाही अशी कडक टीका केली आहे. राजकीय हालचालींनी रंगत आलेल्या या जामखेड मतदारसंघात आगामी काळात नेमकं काय चित्र उभं राहतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. संगमनेर तालुक्यातील मांडवे येथे ट्रकमधून खडी वाहतूक सुरळीत चालू ठेवण्यासाठी आणि कारवाई न करण्यासाठी एका पत्रकाराने तलाठ्याचं नाव सांगून तक्रारदाराकडे दरमहा चाळीस हजार रुपयांची मागणी केली होती. त्यानंतर चर्चा झाल्यावर पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना यूट्यूब पत्रकाराला नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने बुधवारी रंगेहात पकडलाय. त्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात पत्रकार व कामगार तलाठी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अनेक दिवसापासून लिलावाची प्रतीक्षा असलेल्या वाळूपट्ट्यांच्या लिलावाला मुहूर्त मिळालाय. राज्य सरकारच्या पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील तेरा वाळूपट्ट्यांना पर्यावरण विभागाच्या ग्रीन सिग्नल मिळालाय. नऊ एप्रिलला राज्य शासनाने नवीन वाळू धोरण जाहीर केलंय. त्यानुसार दोन हजार बावीस पूर्वी प्रचलित असलेल्या वाळू धोरणानुसार घाटाचा लिलाव होणार आहे. दरम्यान राज्य सरकारने नवीन वाळू धोरण ठरवलंय. मात्र जून महिन्यात पावसाळा सुरू होणार असून या काळात वाळूबंदी राहणार असल्याने नवीन धोरणावर कधी अंमलबजावणी होणार हा प्रश्न आहे. गतवर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामुळे जिल्ह्यातील वाळू उपशाला ब्रेक लागला होता. पर्यावरण विभागाची मान्यता मिळू शकली नाही. निळवंडे लाभ क्षेत्रातील डाव्या आणि उजव्या कालव्यांना रविवारी दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून उन्हाळी हंगामातील आवर्तन सुरू करण्याच्या सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलाय. लाभ क्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळण्याच्या दृष्टीने आवर्तनाचे नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिराढोण शिवारात उधारीच्या पैशावरून झालेल्या वादातून एका तरुणावर सहा जणांनी लोखंडी पाईप, लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली व जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी जखमी दीपक एकनाथ क्षीरसागर यांच्या जबाबावरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नगर मनमाड रोडवरील सावेडी नाका परिसरातील दिवंगत काकासाहेब म्हस्के नर्सिंग कॉलेजचा बांधकाम व्यावसायिकाने न्यायालयाच्या आदेशाने पोलीस संरक्षणात गुरुवारी सायंकाळी ताबा घेतला. अचानक घेतलेल्या या ताब्यामुळे विद्यार्थी, प्राध्यापक यांची हवालदिल झाल्यासारखी परिस्थिती आहे. शेवगाव येथील जनशक्ती मिलच्या संचालकांना चेन्नईतील एका फायनान्स कंपनीने तीस कोटींचे कर्ज मंजूर केल्याचं सांगत व्याजापोटी आगाऊ रक्कम भरण्यास सांगून पासष्ट लाख रुपयांना गंडा घातला आहे. के जी इन्व्हेस्टमेंट तथा कोना ग्रोथ इन्व्हेस्टमेंट असे फसवणूक केलेल्या फायनान्स कंपनीचं नाव असून जनशक्ती मिलचे व्यवस्थापकीय संचालक ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय.
आरोग्य विभागाने केलवड गावात पाहणी करून दूषित पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवल्यात. पंचायत समितीकडून ग्रामसेवक व सरपंचांना तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. केलवड ग्रामपंचायतीकडून दूषित पाणी पुरवठा होत असल्याचे वृत्त प्रकाशित करून या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. नळाद्वारे लवकरच पिण्याचे पाणी देण्यात येणार असल्याचं आता अधिकारी सांगत आहेत. नेवासा येथील खडकफाटा येथे सापळा रचत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणारा डंपर पकडलाय. या प्रकरणी दोन जणांविरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवीण पोपट आडागळे, राहुल थोरात असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.